गुलमंडी परिसरामध्ये कुंभारवाड्यातील दगड गल्लीत त्र्याऐंशी वर्षीय वृद्धाचा गावठी दारूचा अड्डा राज्य उत्पादन शुल्क विभागाने उद्ध्वस्त केला आहे. यामध्ये दारू बनवण्यासाठीचे साहित्य, रसायन आणि गावठी दारू असा एकेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शंकर नारायण आचार्य वय त्र्याऐंशी वर्ष असे या वृद्धाचे नाव आहे. रमजान ईद निमित्त राज्यात ड्राय डे जाहीर करण्यात आला होता. ती संधी साधून रेकॉर्डवर असणारा आरोपी शंकर आचार्य यांनी घरीच हातभट्टी दारू तयार करण्याची योजना केली होती. ही माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांना मिळाली व त्यांच्या आदेशानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने शंकर आचार्य यांच्या घरी छापा टाकून मुद्देमालासह आरोपीला अटक केली आहे.
सर,
कुंभारवाडा गुलमंडी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे एक व्यक्ती अवैधरित्या हातभट्टी तयार करत असल्याचे आढळून मा माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर व्यक्ती हातभट्टी निर्मिती करत असल्याचं आणि तो विक्रीसाठी तयार करत असल्याचं आढळून आलं. सदर आरोपीस अटक केले करून कोर्टात हजर करण्यात आलेले आहे. सदर कारवाईमध्ये जवळ एक्केचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या आता पुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि श्रीरामनवमीची ड्रायडेची ड्रायडे डिक्लेअर केलेला आहे. सदर अनुषंगाने पण कोणत्याही ठिकाणी अवैध मद्य विक्री होत असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाला त्याची बातमी द्यावी, त्या ठिकाणी तात्काळ कारवाई केली जाईल.
या आरोपीवर अगोदर काही कारवाई झालेल्या आहे का सर?
या आरोपीवरती अगोदरही पोलीस विभागाकडून आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाई करण्यात आलेली आहे. सदर आरोपी हा सराईत स्वरूपाचा आरोपी आहे, तर त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन अंतर्गत आम आम्ही पुढे कारवाई करण्याचं प्रपोज प्रपोजल सादर करत आहोत.
Thank.